सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीस सहकार आयुक्त पुणे यांनी परवानगी दिलेली आहे. यामध्ये चारशे चव्वेचाळीस क्लार्कची पदे असून एकशे सतरा ही वाहनचालक व शिपाई पदे आहेत. नोकर भरतीस स्वतंत्र भारत पक्षाचा विरोध नाही, मात्र ही नोकर भरती पारदर्शकपणे झाली पाहिजे आणि त्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस किंवा I B P S या कंपन्यांच्या मार्फत नोकर भरती केली गेली पाहिजे, ज्यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांना संधी मिळेल व लाखोंचा भ्रष्टाचार नोकर भरतीमध्ये होणार नाही. याशिवाय मागच्या नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. तसेच कलम अठ्ठ्याऐंशी खाली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी चालू असून ती चौकशी पूर्ण होईपर्यंत नोकर भरती स्थगिती देण्यात यावी, अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे केलेली आहे.